नमस्कार मित्रांनो, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भारतातील नागरिकांसाठी सर्वात मोठं डबल गिफ्ट, येत्या दिवाळीला मोठं गिफ्ट मिळणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घोषणा. चला तर मित्रांनो, मग नेमकी कोणती मोठी घोषणा आहे, नेमकं कोणतं डबल गिफ्ट मिळणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. भारतातील नागरिकांना दिवाळीचं डबल गिफ्ट. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की मागील 8 वर्षात आम्ही सरकार म्हणून GSTमध्ये रिफॉर्म केला आहे. आता देशभरातील कर कमी करण्याची वेळ आलेली आहे. आता काळाची ही मागणी आहे की पुढच्या पिढीसाठी GSTची पुनर्रचना केली जावी. आम्ही यासाठी एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. त्यांनी याबाबतचा आढावा घेण्यासाठी आता सुरुवातसुद्धा केलेली आहे. आम्ही आता नेक्स्ट जनरेशन GST reform घेऊन येत आहोत. येत्या दिवाळीच्या आत सगळ्या भारतवासीयांना दिवाळीचं मोठं गिफ्ट मिळणार आहे. जीवनावश्यक वस्तूंवरचे कर हे मोठ्या प्रमाणात कमी करण्यात येतील. तसेच यामुळे लघुउद्योगांना जास्त लाभ मिळणार आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलेले आहे. रोजच्या वापरातील वस्तू स्वस्त होणार आहेत. ज्या काही तुमच्या रोजच्या वापरातील वस्तू आहे त्या स्वस्त होणार आहेत. आता नेमके पंतप्रधान नेमके काय म्हणाले ते आता त्यांच्या शब्दातून आता ऐकूया.
इस दिवाली में आपकी डबल दिवाली का काम मैं करने वाला हूं। इस दिवाली में आपको एक बहुत बड़ा तोहफा देशवासियों को मिलने वाला है। पिछले 8 साल से हमने जीएसटी का बहुत बड़ा रिफॉर्म किया, को कम किया, टैक्स की व्यवस्थाओं को सरल किया और 8 साल के बाद समय की मांग है कि हम एक बार उसको रिव्यू करें। हमने एक हाई पावर कमेटी को बिठा करके रिव्यू शुरू किया, राज्यों से भी विचार विमर्श किया और मेरे प्यारे देशवासियों, हम नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्म्स लेकर के आ रहे हैं। ये दिवाली के अंदर आपके लिए तोहफा बन जाएंगे। सामान्य मानवी की जरूरतों के टैक्स भारी मात्रा में कम कर दिए जाएंगे। बहुत बड़ी सुविधा बढ़ेगी। हमारे एमएसएमई, हमारे लघु उद्यमी, इनको बहुत बड़ा लाभ मिलेगा। रोजमर्रा की चीजें बहुत सस्ती हो जाएगी और उससे इकोनॉमी को भी एक नया बल मिलने वाला है।